उरणच्या यशस्वी शिंदे हत्येप्रकरणी आरोपी दाऊद शेख अटकेत. कर्नाटकच्या गुलबर्गामधून वेषांतर करून नवी मुंबई पोलिसांकडून दाऊदला अटक. यशस्वी शिंदेच्या हत्येपूर्वीचे सीसीटीव्ही फुटेज समोर. फुटेजमध्ये आरोपी दाऊद शेखकडून यशस्वीचा पाठलाग. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी साडेबारा वाजता बैठक. राज्यातील पावसाचा आढावा घेतला जाणार. पेरणीसंदर्भात बैठकीत चर्चा होण्याची शक्यता. विधानसभा निवडणुकीसाठी भाजप एकशे पन्नास पेक्षा जास्त जागा लढण्याची शक्यता. एनडीटीव्ही मराठीला सूत्रांची माहिती. अजित पवार गटाला साठ तर शिंदे गटाला सत्तर जागा मिळण्याची शक्यता. राज्य सरकार योजनांच्या जाहिरातींवर दोनशे सत्तर कोटी खर्च करणार. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कोट्यवधींची तरतूद. सरकार येताच मुंबईची लूट करणाऱ्यांना जेलमध्ये टाकणार, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. मुंबई महानगरपालिकेमध्ये रस्ता घोटाळा झाल्याचाही आदित्य ठाकरेंचा दावा. बारवी धरण न भरता स्वयंचलित दरवाजांना खालून गळती. गळतीमुळे धरण भरायला आणखी वेळ लागणार. बारवी धरणात सध्या बहात्तर टक्के पाणीसाठा शिल्लक. ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरकडून भारताला आज पुन्हा पदकाची आशा. साथीदार सरबजोत सोबत ब्रॉन्झ मेडलसाठी खेळणार. हावडा मुंबई मेलचे अठरा डबे रुळावरून घसरले. एक्सप्रेस अपघातात दोघांचा मृत्यू तर साठ जण जखमी. झारखंडमधील बाराबांबू येथील घटना. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती. एनडीआरएफच्या टीमकडून बचाव कार्य सुरू.